तर भावानो, आपण निघालेलो आहे आज पाणी पाजायला. बायका गेले पुढे टोकायसाठी, तर मी पण निघालो त्यासनी सोडायला. तर ह्यो बघू शकताय संदीप इथं बसला या. ए आवर पाणी घालता देवाला. ही आपली गाडी, गाडी काय झाली पंक्चर झाल्यामुळे नवीन गाडी घेतली. बघू शकत असाल. तर आपण निघूया, चला. नहीं हम सा कोई, मैंने जो मिट्टी छुई वो भी सोना हुई, या भूल गए छोड़ गए जन्नत जो था, तेरे संग बाटी रात जो हसलम है. तर भावानो, आपण आलोय रानात आता. तर पाणी चालू करायसाठी टी खोलूया. हे बघा, मम्मी टी खोलायला लागल्या. खोल्याला जायचं.
म्हणून बसविला सर.
तर मित्रांनो, आपण टी खोलल्या. पाणी तर वर आहे पण नळाला पाणी नाही.
आता येतंय.
तुम्हाला भावानो बघायचं असेल तर बघू शकताय. ही बघा पाणी, इथं पाणी आहे, इथं नळ आहे, पण ही टोपान झाकलं तरी पाणी येत नाही या नळाला. काय माहित लय खाली आहे काय पाणी.
बंद आहे कॉक इथं किती मोठं झालं हे कॉक बंद आहे, सगळं बंद आहे.
तेच म्हणतोय, मला माहित नाही इथलं.
ते कामाचं काय तर बसायचं.
ते चालू कर.
ते चालू नाही, बंद आहे. तुम्ही कसं म्हणून चालू केलं?
चालू कर. नाही, मला माहित नव्हतं बाई, मला एवढं सांगितलं.
मी मग इथं बंद का ठेवलं? कोण तर पाणी भरून मोठं चालू करते. परवा वैभव चालू करते, विचारायचं काय करतो कॉक कुठे माहित नसतं हो.
हा बाई, ध्यान ठेवा तुम्ही, मला काय माहित नसते.
काय लय वाढ <laughs> कळायच बंद होते मला, इकडं आहे ती तिकडं आहे.
तुम्ही ध्यान ठेवा. हा.
बरोबर मोटर चालू बंद केला म्हणजे कसं आहे, हिरीत मी पाडलं होतं पाणी, हिरीत म्हणून ते बंद केला.
डोकं चालवायचं असते हो, डोकं डोकं चालवायचं असते. हा काय म्हणलीस?
तुमचं डोकं हुशार आहे, चालवा.
हो, आमचं डोकं लय हुशार आहे. ही बघा, आई डायरेक्ट भरलं का मग तिथनं फोडायचं, तिथनं
नाही फोडायचं, नाही फोडायचं.
त्या बाण तिथनं फोडायचं. ए का बस तिकडचे तिकडं पाणी जातंय, उलट काय धंदा करायचा नाही आपल्याला. शांत बेश, माझ्या हिशोबानं चाललं का लवकर पाणी होईल,
सगळं आहे बाबा.
लगेच होईल. तर भावानो, आपण मक्यान घेतले, मक्यान घेऊन निघालोय आपलं रानात. बघू शकत असाल आपण. एकदा हाय गिर. हाय. तर भावानो, विषय काय, रानात लावलंय पाणी, त्या संग मक्यान बी टोकायचंय, परत ना आणि काय हरभरा हरभरा बी लावायचा आहे, आणि आणि काय तर दोन तीन आहे वस्तू त्या बी लावायच्या त्या. बघूया आता. नाही बाय, माणसं नाही, बायका ते लावायला.
आणि या यो अभ्यास करत बसलेल्याला घेऊन आलो या, यो बसलेला लिखाण करत अभ्यास काय हो- होईत राहील.
जुनी आठवण झाली मला, असं पाण्यात खेळतोय मी. बघा असं असं मी हलतोय पाण्यात आणि पुढे पळतंय पाणी फार फार फार. हे बघा पाणी नुसतं फास्ट चालू आहे बघा, जाऊ की पाणी. माणसं म्हणते की पाणीच होणार नाही, घरात पण म्हणते पाणीच होणार नाही. आज
तुला काय वाटतंय मग या गोष्टी
आज होईल पाणी
वाटतंय?
वय. आणि तिकडं बायका त्या बघा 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 इकडं आहे, त्याला पिशव्या लावले ते ती मोठं होतंय दांडग पिरू म्हणून ते लावलंय.
बर, आणि काय?
आणि बायका काय थांबल्यास तिथंच.
आवरा आवरा हा बसून द्याच नाही का बायला,
बसवलं नाही बायासनी.
काम लावायचं काम
आणि हे आणि राहिलं या जाऊ इकडं.
नाही. तिक तिकडं नाही लावायचं, तिकडं नाही लावायचं,
तिकडं नाही लावायचं. तिकडं काय ऊस आहे काय?
तिकडं बेऊस आहे इकडं बेऊस आहे.
ऊस आहे मग रानात येत नाही म्हणून आम्हाला काय माहितच नाही.
रानाचं नवीन मालक आले ते. हे होय,
म्हणून ती फोटो काढतोय.
तिथं आहे काय पाणी?
व्हिडिओ बनवायचा आहे, युट्यूबला टाकायचा आहे, टाकायचा आहे.
नको बाबा बनवू, नको टाकू,
काय असं ते काय होत
टाकू नको बाबा.
काम केलंय जरा, बाईक का काम करते ते आमच्या इकडे बघा की जरा म्हणायचं.
ए पानान बाळा नाही तर तिथं
आणतो आणतो. ते अजून तीन सहा राहिलं काय?
तर भावानं तुम्ही बघू शकत असशील ही वाईस थोडं थोडं टेवालंय पाण्यानं. एक भारी आहे की आपल्याला ह्या इथल्या कडसरीला पाणी पाजायला लागणार नाही, कारण या पाईपातनं पाणी निघून आले. हे काय थोडं थोडं पाण्यानं सरी भरलीच. बघितलं आजचीला, आता एवढं राहिलेलं तेवढ्या सऱ्या त्या त्याच्यात पाणी सोडायचं. या गोष्टी तुला काय म्हणायचंय?
काय बोलायचं आमासनी, तेव्हा ते तर बरंच झालं आमासनी.
तर भावानो ही बघा आमच्या चुलत्याचं रान आहे आणि चुलत्याचं रान निम्म पाणी पिऊन झालेलं आहे, अजून आपलं राहिलंय. तर बघू शकता आपली एक दोन तीन साऱ्या पिल्या त्या इखंड जरा पिल्या जरा वरच्या वर दिसतंय का नाही कोणास ठाऊक, तिथं जाऊन धावतो. तर विषय असा आहे, तर भावांनो आता बायकांचं टोकायचं काम झालेलं आहे पूर्ण. आता त्यासनी घरला नेऊन सोडलं पाहिजे. आता पाणी पण होईल पूर्ण. तर बघूया किती वेळ लागतो या. नवीन नळ बसवला आहे, नात करते काय.
आत्ताच झालंय बघा पाणी, पण निघालास तू?
ते साखरच पोता आणायचं आहे मला. इथूच का?
केव्हा येणार आहेस?
आता तुम्ही या दुसऱ्याच्या गाडीवर. नाना आहे ना का?
हाय की.
तर नानाच्या गाडीवर या. आम्ही मम्मी न मम्मी निघाली साखरच पोता आणाय. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट तर पहिले ठोकत जावा.